दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक इथं महाविद्यालय आणि प्रिसिजन वाचन अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं वाचन प्रेरणा दिवस साजरा करण्यात आला. सुरुवातीला दीप प्रज्वलन करण्यात आलं. यानंतर काही विद्यार्थिनींनी मला आवडलेलं पुस्तक या विषयावर आपलं मनोगत व्यक्त केलं. प्राध्यापक केदार केसकर यांनी वाचन या विषयावर विद्यार्थिनींशी संवाद साधला. वाचन आधी की प्रेरणा आधी, असे खुमासदार प्रश्न विचारून नवीन पिढीला रुचेल अशा पद्धतीनं वाचनाचं महत्त्व त्यांनी यावेळी सांगितलं. यानंतर वाचक दूत श्रीधर खेडगीकर यांनी प्रिसिजन वाचन अभियानाची माहिती विद्यार्थिनींना दिली. प्राचार्य गजानन धरणे यांनी केदार केसकर यांचा यावेळी सत्कार केला. प्राध्यापिका शीतल लिगाडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला महाविद्यालयाच्या 200 विद्यार्थिनी, प्राध्यापक आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. प्रिसिजन वाचन अभियानातर्फे 10 पुस्तकं महाविद्यालयाला भेट स्वरूपात देण्यात आली. वाचन प्रेरणा दिनानिमित्त महाविद्यालयात ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.